भाषा मित्र अशी एक योजना आहे. म्हणजे जसं याच्या आधी मॅडमनी सांगितलं की त्यामध्ये तमिळ भाषेचा शिक्षक नसल्यामुळे शेवटी त्याच्या आईला त्या ठिकाणी शिकवावं लागलं तमिळ भाषा. अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी मातृभाषेतून शिक्षण देणारे शिक्षक उपलब्ध नाही, त्या ठिकाणी तिथले भाषाविद असतील, तिथले लेखक असतील किंवा तिथले कुशल भाषा तज्ज्ञ असतील, त्यांना बोलवून भाषामित्र या योजनेखाली त्यांच्याद्वारे मातृभाषेतून शिक्षण द्यावं असा एक प्रयत्न या ठिकाणी केला गेलेला आहे. आपली भाषा जर संकटग्रस्त अवस्थेत असेल, आपल्या भाषेला जर मृत भाषा म्हटलं जात असेल तर काय केलं पाहिजे याचा एक उत्तम नमुना म्हणजे हे संस्कृत भारतीचे सगळे उपक्रम आहेत. संस्कृत भाषेला जी भारताची आद्य भाषा असं आपण म्हणू शकतो, त्या भाषेला जेव्हा मृत भाषा म्हणून इंग्रजांकडून हिनवलं गेलं, त्यावेळी तीन विद्यार्थ्यांनी असं ठरवलं की आपण संस्कृत भाषेला पुन्हा व्यवहार भाषेचा दर्जा द्यायचा. आणि कर्नाटकातल्या त्या तीन विद्यार्थ्यांनी सोप्या भाषेमध्ये संभाषण शिकवायला सुरुवात केली आणि भाषा परिचय वर्ग सुरू केले. 20 तासांमध्ये, या ठिकाणी सांगितलं की 90 दिवसांमध्ये आपण भाषा शिकू शकतो, पण हा जो प्रयोग आहे तो 20 तासांमध्ये आपण संस्कृत भाषा शिकू शकतो. 20 तासांमध्ये आपण आता जसं आपण मराठीमध्ये व्यवहार करतो, हिंदीमध्ये संभाषण करतो, तसं संस्कृतमध्ये संभाषण करायला आपण फक्त 20 तासामध्ये समर्थ होऊ शकतो. असा हा प्रयोग आहे संभाषण शिबिर. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की अशा संभाषण शिबिरांच्या माध्यमातून 1991ला सुरू झालेलं संस्कृत भारती हे संघटन आज 1 लाख शिक्षकांच्या द्वारे 24 देशांमध्ये 10 कोटी लोकांपर्यंत हे संघटन पोहोचलेलं आहे आणि 10 कोटी लोक आज संस्कृतमध्ये व्यवहार करू शकतात. इतक्या मोठ्या संख्येमध्ये आज हे जाळं विणलेलं आहे. ते आपण पाहू शकतो की देशभर असे आपण आपल्या भाषेच्या संवर्धनासाठी असे छोटे छोटे पाठ्यक्रम करू शकतो की ज्याच्याद्वारे भाषेमध्ये साहित्य निर्मिती नाही, पण भाषा संवाद कसा केला पाहिजे याचं प्रशिक्षण दिलं जातं. ज्यांना भाषेमध्ये संवाद करता येतो त्यांना त्या भाषेचा पुढचा स्तर शिकता यावा यासाठी भाषेचा बोधन वर्ग, जे विस्थापित झालेले आहेत, जे आपल्या समूहापासून वेगळे राहतात आणि त्या तिथल्या मातृभाषेशी ते निगडीत झालेले आहेत, मात्र पुन्हा ते आपली मातृभाषा शिकू इच्छितात, अशा लोकांसाठी आपण सर्वांनी आपल्या भाषेचे पत्र माध्यमातून भाषा म्हणजे करस्पॉन्डन्स कोर्सेस असं आपण करू शकतो. त्याच्यानंतर मातृभाषी परंपरा, म्हणजे आपल्याला माहिती आहे की विस्थापितांमुळे खूप मोठे लोंढेच्या लोंढे बाहेर येतात आणि ते आपल्या मूळ मातृभाषेतून वंचित होतात. तर अशा सर्वांसाठी आपण बाल प्रशिक्षण वर्ग घेऊ शकतो. त्यांना सोप्या भाषेतून त्यांच्या भाषेतले जे काही व्यावहारिक ज्ञान असेल ते व्यावहारिक ज्ञान आपण देऊ शकतो.
याच्यावरती बरीच चर्चा झालेली आहे. भाषेच्या संवर्धनासाठी कोश निर्माण करणं कसं आवश्यक आहे. ते कोश केवळ निर्माण करून चालणार नाही, तर ते कोश अद्ययावत केले पाहिजे. केवळ अद्ययावत करून चालणार नाही, तर ते डिजिटल स्वरूपामध्ये उपलब्ध असले पाहिजे, सहज सुलभ पद्धतीने ते उपलब्ध झाले पाहिजे, ॲप्लिकेशन स्वरूपामध्ये उपलब्ध झाले पाहिजे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की आपल्या भाषेचे शब्दकोश निर्माण करताना ते बहुभाषी शब्दकोश असतील याची आपण थोडी दक्षता घेतली पाहिजे. कारण आपल्या भाषेमध्ये जो शब्द आहे तो भारतीय अन्य भाषांमध्ये कशा प्रकारे प्रयुक्त केला जाऊ शकतो, अशा पद्धतीने हा कोश निर्माण करू शकतो. आपल्या भाषेचे सोप्या पद्धतीने आपण ॲप निर्माण करू शकतो. लघु स्वरूप कोश म्हणजे आपण पॉकेट डिक्शनरी म्हणतो, अशा पद्धतीचे आपण काही कोश निर्माण करू शकतो. त्याच पद्धतीनं आता भारत सरकारने आपल्या राज्यघटनेतील ज्या 22 अनुसूचित भाषा आहेत त्यांच्या 100-100 वाक्यांचे असे काही कोश केलेले आहेत. NCERT द्वारा सुद्धा ते प्रकाशित झालेले आहेत. 22 भाषांमध्ये आपण ते पुस्तक घेऊन जर त्या प्रदेशामध्ये गेलो तर आपण सहज तिथला व्यवहार आपण करू शकतो, लोकव्यवहार करू शकतो. अशा पद्धतीची पुस्तकं आपण आपल्या बोलीमधली आपण तयार केली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की शिवछत्रपतींनी सुद्धा ज्यावेळी त्यांचा राज्याभिषेक होता त्यावेळी आपलं राज्य हे केवळ स्वराज्याची कल्पना असून चालणार नाही, तर स्वतंत्रतेची असली पाहिजे. आणि स्वतंत्र हे स्वतःच्या भाषेशिवाय येऊ शकत नाही हे त्यांना माहिती होतं. त्याच्यामुळे त्यांनी तत्कालीन जे काही विदेशी भाषांचे शब्द होते त्या भाषांना हटवून पुन्हा भारतीय भाषांमधले शब्द सुचवण्यासाठी रघुनाथपंत हनुमंतेंकडून राज्य व्यवहार कोश नावाचा कोश लिहून घेतला होता. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपण जर पाहिलं तर हे जे शब्द आपण मराठी भाषेमध्ये वापरतो ते मूळ मराठी शब्द नाही आहेत. जसं कारखाना शब्द आहे किंवा पलंग शब्द आहे किंवा चाकर शब्द आहे, शिपाई शब्द आहे, फौज शब्द आहे, आसरा शब्द आहे, दोस्त शब्द आहे, यांना सर्व शब्दांना शिवाजी महाराजांनी भारतीय भाषेतील शब्द सुचवलेले आहेत. अशा 1380 भारतीय भाषेतील शब्दांचा राज्यव्यवहार कोश शिवाजी महाराजांनी केला होता. आपल्याला माहिती आहे की लिखित साहित्य जेवढं असतं त्याच्यापेक्षा कैक पटीने अधिक हे मौखिक स्वरूपातलं साहित्य असतं आणि त्या मौखिक स्वरूपातील साहित्याचं जतन झालं पाहिजे. कारण आपण या ठिकाणी पाहू शकतो, आज जर आपण म्हटलं प्राध्यापकांना सुद्धा की जात्यावरची जी गीतं आहेत त्या गीतांचा तुम्हाला काय अभ्यास आहे का किंवा त्याच्याविषयी काही बोलू शकता का, तर घरात जातच नसल्यामुळे त्या जात्याबरोबर हे लोकगीतं सुद्धा गेलेली आहेत. किंवा शाहीर असेल किंवा वासुदेव असेल किंवा भारूड असेल, ही परंपरा हळूहळू लुप्त होत आहे. ही केवळ मराठी भाषेची झाली, पण अन्य भाषांमध्ये असं जे काही मौखिक स्वरूपातील साहित्य असेल ते मौखिक साहित्य चित्रबद्ध झालं पाहिजे, ध्वनिबद्ध झालं पाहिजे आणि शब्दबद्ध सुद्धा झालं पाहिजे.
या विषयांवरती मॅडमनी सखोल सांगितल्यामुळे UGC द्वारा जे काय आहे त्याच्याविषयी बोलत नाही. पण UGCला अपेक्षित लेखन जे आहे ते लेखन कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये अपेक्षित आहे? तर प्रौद्योगिकी असेल, वैद्यकीय असेल, विधी असेल, स्थापत्य असेल, औषध निर्माण असेल, कृषी असेल किंवा विज्ञान क्षेत्र असेल, सर्व क्षेत्रांमध्ये भारतीय भाषांमधून, स्थानीय भाषेमधून साहित्य निर्मिती करायची आहे. मात्र हे धोरण जर राबवायचं असेल तर तुमच्यासारख्या सगळ्या भाषा तज्ज्ञांची त्या ठिकाणी आवश्यकता आहे, नाहीतर हे धोरण केवळ धोरण म्हणून राहील. आणि यासाठी लेखक प्रशिक्षण वर्गांची आवश्यकता आहे. हे जे साहित्य आहे विविध क्षेत्रांमध्ये तयार करायचं आहे, त्याच्यासाठी उत्तम लेखक असले पाहिजेत. तर त्यासाठी आपण आपल्या भाषेच्या क्षेत्रामध्ये विविध लेखक वर्ग घेतले पाहिजेत. त्याच्यामध्ये चांगली पाठ्यपुस्तकं आपण कसं लिहू शकू, आपल्या स्थानिक भाषेमध्ये उपन्यास कसे लिहू शकू, आत्मचरित्र कसे लिहू शकू, याचं आपण प्रशिक्षण दिलं पाहिजे. केवळ लेखन नाही तर अनुवादाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपण आपल्या भाषेमध्ये कार्य केलं पाहिजे. जसं आता भारत सरकारची योजना आहे की IITI म्हणजे Indian Institute of Translation and